अहिल्यानगरमधील नवनागापूरचे सरपंच डोंगरे यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करा या मागणीकरिता आरपीआय गवई गटानं अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण केलंय. अहिल्यानगरमधील ग्रामपंचायत नवनागापूरमधील लिपिक विश्वंभर भाकरे या मागासवर्गीय कामगारावर जातीय द्वेषापोटी आणि ठोस कारण नसताना सूडभावनेनं बडतर्फ केलं. नवनागापूरचे सरपंच डोंगरे यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करा या मागणीकरिता आरपीआय गवई गटाने अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण केलं. यावेळी जिल्हाध्यक्ष सुशांत म्हस्के, महिला शहर जिल्हाध्यक्षा ज्योती पवार, सारिका गांगुर्डे, स्वाती अवताडे, सारिका साळवे, शीतल नाहीकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. तर नवनागापूर ग्रामपंचायत या ठिकाणी विश्वंभर भाकरे हे ग्रामपंचायत कार्यालयात असून लिपिक पदावर कार्यरत होते. त्या ठिकाणी आर्थिक तफावत असल्याचं कारण दाखवत सरपंच बबनराव डोंगरे यांनी विश्वंभर भाकरे यांच्यावर सूडबुद्धीनं जातीय द्वेषातून कोणाचीही परवानगी न घेता, कोणतीही शहानिशा न करता सरपंच पदाचा गैरफायदा घेत विश्वंभर भाकरे यांना बडतर्फ केलंय. संबंधित ग्रामपंचायतमध्ये लिपिक पदावर इतर चार कर्मचारी देखील आहे, मात्र ते मागासवर्गीय नाही, त्यामुळे त्यांच्यावर कुठलीच कारवाई केली गेली नाही. संबंधित विषयाची काही विचारणा देखील केली नाही. सरपंच डोंगरे यांनी सातत्यानं भाकरे यांना मागासवर्गीय असल्यानं कायम दमदाटी करण्याचाही प्रयत्न केला. तू महार आहे, तुला कोणी घेतलं कामावर, तू माझ्या केबिनमध्ये येऊ नको, तुला तर एक दिवसात मी कामावरून काढून टाकणार आहे, अशा अनेक धमक्या देत शिवीगाळ केली. मात्र भाकरे हे ग्रामपंचायतमध्ये काम करत असल्याने त्यांनी कधीच सरपंच डोंगरे यांना उत्तर दिलं नाही. सरपंच डोंगरे हे जातीयवादी वृत्तीचे आहे यावरून संपूर्ण लक्षात आलंय. संबंधित प्रकरणी न्याय मिळावा म्हणून भाकरे यांनी अनेक अर्ज केले तर त्यांना केराची टोपली दाखवण्यात आली आहे. भाकरे यांना एवढा अन्याय त्रास फक्त ते मागासवर्गीय असल्यानेच सहन करावा लागत आहे असा आरोप होतोय. तरी सरपंच बबनराव डोंगरे यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करा आणि विश्वंभर भाकरे यांना न्याय मिळवून द्या, अन्यथा रिपब्लिक अन्यथा Republican Party of India Gavai गटाने या मागणीकरिता Republican Party of India Gavai गटाने आमरण उपोषण केले.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने आम्ही एस पी साहेबांना वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी निवेदन दिलं होतं. विश्वंभर भाकरे हा मागासवर्गीय व्यक्ती आहे. तो नवनागापूर ग्रामपंचायतमध्ये लिपिक या कामाला होता. तेथील सरपंच बबनराव डोंगरे यांनी त्याला एक तो मागासवर्गीय जातीचा असल्यामुळे कामावून काढून टाकलेला आहे. बरेच दिवस त्याला कामावून काढण्याची धमकी देत होता. त्यानंतर त्याने कामावून काढून टाकलेला आहे. एक दीड वर्ष झालेलं आहे त्याला कामावून काढून टाकलेला आहे. तो जर काही गुन्हेगार असेल तर त्याच्यावर दीड वर्षात गुन्हा का दाखल झाला नाही? फक्त एक मागासवर्गीय आहे म्हणून त्यांनी त्याला कामावून काढून टाकलेला आहे. आज दोन तारखेला आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहोत. जर त्याच्यावर गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही उपोषण सोडणार नाही.
दिवसेंदिवस जातीय द्वेषाची पातळी नीच या स्तरावर चाललेली आहे. आमचे मागासवर्गीय समाजातील विश्वंभर भाकरे हे एका ग्रामपंचायतमध्ये लिपिक या पदावर कामाला होते. त्या ठिकाणी असणारे सरपंच डोंगरे यांनी त्यांना अनेकदा जातीवर शिव्या दिल्या. मागासवर्गीय असल्याने नको ते काम करण्यास सांगितले, परंतु भाकरे कामापोटी त्यांना कधीच काही बोलले नाही, त्यांचा विरोध केला नाही. पण डोंगरे इतके जातीवादी आहेत, काही कारण नसताना त्यांनी भाकरे यांना लिपिक पदाहून बडतर्फ केले. जर भाकरे हे खरंच काय यांच्यापासून काय घडलं असेल, आर्थिक गैरव्यवहार झाला असेल, तर त्यासाठी त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन त्यांच्यावर योग्य तो गुन्हा दाखल केला पाहिजे होता. पण वास्तवमध्ये तसा कोणताही प्रकार घडलेलाच नाही. सदर ग्रामपंचायतमध्ये लिपिक या पदावरती भाकरे स्वतः फक्त एकटे नसून अजून याच्यामध्ये चार लोक आहेत. त्या लोकांना क्लीन चिट दिली, त्या लोकांना कोणतीही कारवाई नाही केली, त्या लोकांना कोणतीही विचारपूस नाही केली. फक्त भाकरेच का, भाकरेच का? त्याचं कारण म्हणजे भाकरे हा महार जातीचा आणि मागासवर्गीय आहे. त्यासाठीच हा सर्व प्रकार सूडबुद्धीने झालेला आहे. डोंगरे या जातीवादी सरपंचावर जर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल झाला नाही तर पुढील काळामध्ये आम्ही आरपीआयच्या वतीने तीव्र असं आंदोलन करणार आहोत. आज आमच्या पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष ज्योतिदा पवार या ठिकाणी उपोषणास बसलेले आहे. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही सदर उपोषण चालू ठेवू. जय भीम.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahilyanagar.